हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि आज आहे शिळी यात्रा. असं काही नाही बरं का, पण ताजी यात्रा झाली की शिळी यात्रेला सगळे गावात चिकन मटण करतात. म्हणजे गावातच मटण वगैरे बन पाडलं जातं आमच्या इकडं असं म्हणतात. तर माझी त्याचीच तयारी चालू होती. कालच्या यात्रेला पावसाने चांगला धिंगाणा केला होता, त्याच्यामुळे हार्डली दोन ते तीन मिनिटाचा ब्लॉग बनवला. ह्याच्या आधी आमची दोन यात्रा बनतात बरं का. एक दिवाळीत बनते ती म्हणजे बिरोबाची यात्रा. त्यानंतर ती खूप मोठी असते, म्हणजे भरपूर दुकानं वगैरे येतात, म्हणजे ती मोठी असते, बऱ्यापैकी मोठी असते. पण ही कशी म्हणजे गावातली यात्रा आणि म्हणजे त्यात पावसाने धिंगाणा केला, त्याच्यामुळं काही ह्यात काही एवढं एन्जॉय करायचं आलं नाही. पण ज्यांना करायचं आहे त्यांनी पावसातही भरपूर एन्जॉय केला. असो तर इकडं चाललेली आहे माझी स्वयंपाकाची तयारी. मागच्या मी एक दोन वर्षापूर्वी जेव्हा आमची यात्रा झाली बिरोबाची, तेव्हा मी मटनची रेसिपी दाखवलेली, ती खूप सगळ्यांना आवडलेली. तर चला म्हटलं आज पण शेअर करूयात. तर माझा मसाला बनवायचा चाललेला आणि आमच्या गावातच मटण पडल्यामुळं मग तिथल्या तिथं जवळ म्हणजे लगेचच भेटलं, काही प्रॉब्लेम नाही आला. तर मी आज माझी रेसिपी शेअर करते. यामध्ये बऱ्यापैकी गोष्टी नाही आहेत, कारण मला चिकन आवडतं, मटनची एवढी मी शौकीन नाही आहे, पण आमच्या यांना आणि घरी मटन जास्त आवडतं. तर मग त्या ज्या गोष्टी आहेत त्यातूनच मग तुम्हाला आहे ती सिम्पल स्वीट रेसिपी शेअर करते. पण भाजी एक नंबर झाली ती. एवढं मोठं पातेलं करून गेलं गे बनवलेलं, पण ते एका आम्ही किती असतील सहा जणं पाच जणं पाच जणात ती एका टाईममध्ये संपली. असो कांदा घेतलेला आहे. त्यानंतर कोथिंबीरचे मागचे देठ, आलं, लसूण, टोमॅटो आणि खोबरं तर मी ऑलरेडी खिसून म्हणजे भाजायचं, खिसायचं आणि किंवा तुम्ही पहिलं असं खिसून घ्या आणि त्यानंतर भाजा किंवा डायरेक्ट बारीक करून घ्या. आणि ते मी मिक्सरला बारीक करून घेतलं. खोबरं एकत्र सगळ्यासोबत टाकलं की पटकन बारीक होत नाही, मग खाताना ते मध्ये येतं, म्हणून मी असं केलं. त्यानंतर कुकर घेतला छानपैकी. हा मी एक नवीन विकत घेतला आहे बरं का आता मागच्या सुट्टीला, कारण आमच्या घरचा कुकर खूप मोठा होता आणि एवढा मोठा कुकर भरवायचा म्हटलं की मग ते घासायला लई कष्ट घ्यायला लागायचे. मग मी छोटा कुकर घेतला. आता हा किती लिटरचा आहे ते मला पण नाही माहिती, पण आहे बऱ्यापैकी आहे. त्यामध्ये टाकला कांदा. आता हे मी डिटेलमध्ये नाही दाखवते रेसिपी, कारण मी ऑलरेडी शेअर केलेली आहे.
तर मला एक प्रश्न होता की.
तुमच्या इकडे हे मटण धुवून टाकतात का डायरेक्ट टाकतात? मी तर धुवून टाकते, मला डायरेक्ट टाकायची इच्छा होतच नाही. त्यामध्ये टाकलं मस्तपैकी हळद आणि मीठ. हे वाफलवायला ठेवायचं. मटण वाफलवायला थोडासा जास्त वेळ लागतो, म्हणजे चिकन तीन शिट्ट्यामध्ये एकदम छान वाफलून बनतं. ह्याला आठ ते नऊ किंवा कधी कधी दहा शिट्ट्यासुद्धा कराव्या लागतात. माझ्या हे आठच्या शिट्ट्यांमध्ये शिजलं होतं. त्याला मस्तपैकी तेल लावून घेतलं. तसं जर म्हणायला गेलं ना, तुम्हाला एकदम प्रॉपर भाजी करायची असेल ना तर खसखस, त्यानंतर थोडेसे तीळ म्हणा, ह्या गोष्टी तुम्ही वापरा, किंवा चणा डाळ असते ना ते. आता आमच्या इकडं कसं आम्ही असेल तेव्हाच आई बनवतात आणि आम्ही नसलो आणि बनवलं तर मग आहे त्यावर चालून जातं. त्यामुळे ह्या गोष्टी घरी अवेलेबल नसतात. आणि माझ्या पण एवढं लक्षात नाही आलं की येताना आणायचं वगैरे, कारण डीमार्टमध्ये तेच स्वतःच गेले होते. मी बाळाला बाहेर घेऊन बसले होते, तो झोपला होता, त्यामुळे मी गाडीत होते.
त्यामुळे ह्या गोष्टी नाही आणल्या. त्या तर तुम्हाला अजून मस्त ग्रेव्ही किंवा चमचमीत स्पायसी बनवायचं असेल ना तर तुम्ही त्या गोष्टी वापरा, तीळ वापरा, खसखस वापरा, म्हणजे अजून छान वाटेल. त्यानंतर छान फ्राय करून घेतलं आणि त्यामध्ये गरम पाणी टाकलं. गरम पाणी म्हणजे कसं ह्यामध्ये गरम पाणीच टाकायला लागतं, नाही तर ते शिजत नाही. ह्याचं लय झंझट असतं, म्हणून मला हे बनवायला पण आवडत नाही आणि खायला पण आवडत नाही. बनवायला पण नको आणि खायला पण नको. तर असो, आता आमच्या ह्यांना हेच खायचं आहे म्हटल्यावर काय म्हणणार. आणि त्यानंतर हे मस्तपैकी कुकर म्हणजे एक आठ ते नऊ शिट्ट्या काढायच्या, मी सांगितलंच. तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊयात. तर यामध्ये टाकली कोरिएंडर पावडर. मी डायरेक्ट टाकायची, पण मला मागं कमेंट होत्या की तुझा अंदाज बरोबर कसा पडतो, कमी जास्त होत नाही का? तर माझा अंदाज कधीच कमी जास्त होत नाही. मी डायरेक्ट पॅकेटनेच टाकते. मी पहिल्यांदा असे मसाले घेऊन टाकते. एखादा जरी जास्त पडला तरी दुसरा मग टाकताना थोडासा कमी टाकायचा, म्हणजे ते मॅनेज होऊन जातं. त्यानंतर मटन मसाला, जिरे पावडर थोडीशी, त्याचसोबत काश्मीरी लाल तिखट, त्याने तिखटपणा नाही येत पण कलर येतो. त्याचसोबत मी घरचा मसालासुद्धा ॲड केलेला आहे. घरचा मसाला पण खूप महत्त्वाचा आहे, म्हणजे तोच जास्त तिखटपणा देतो. त्याचसोबत हा खानदेशी मटन मसाला आहे. आता आमच्या यांना जेवढे जेवढे मसाले आणायला लावलेले तेवढे त्यांनी आणलेले आणि ते ते मी ॲड करत गेले. तर हे सगळे मसाले मस्तपैकी ॲड करून झालेले आहेत. आणि हा जो वरून टाकते तो आमचा घरचा मसाला आहे, म्हणजे जो आपण घरी बनवतो उन्हाळी तो मसाला. तर तो तीन ते चार चमचे घेतला असेल, कारण आमची पातेलं भरून भाजी होती. तर हे पण छान मिक्स करून घेऊयात, म्हणजे हे एकदा टाकलं की काहीच टेन्शन नाही. आता हे पातेल्यात मी तेल टाकलेलं आहे, मला जास्त ऑइली नाही आवडत. आणि हा मसाला पण मी बारीक करून काढून घेतलेला आहे, जो की मी मगाशी कांदा, लसूण, खोबरं, त्याचसोबत टोमॅटो, आलं ह्या गोष्टी ज्या होत्या त्या त्या सगळ्याचा तो मस्तपैकी तेलात फ्राय करून घ्यायचा. जेवढा मसाला तुम्ही फ्राय कराल तेवढं त्याला तरी सुटणार आणि म चिकन किंवा मटन तुमचं काय असेल ते जास्तच टेस्टी लागणार. तर हे असं एक हेच ठेवायचं, म्हणजे जेवढं आपण कोणती गोष्ट फ्राय करू तेवढी ती छान लागणार. तर मस्तपैकी मसाला फ्राय करायला घेतला. आम्ही छान सेटअप पण लावणार आहे बरं का घराबाहेर आमच्या, म्हणजे इथं पण मला तसं मॅनेज व्हायला पाहिजे, म्हणजे बाळ वगैरे बघून. तरी मी बऱ्यापैकी गोष्टी बाळ बघून मॅनेज करते. त्यानंतर जे मी मसाले मगाशी काढले होते ते टाकले. आता यामध्ये थोडंसं माझं तेल कमी पडलं, जे की मी नंतर वरून ॲड केलं, पण त्याची क्लिप घ्यायला काय जमली नाही. मसाल्याला तेल पूर्णपणे सुटलं पाहिजे, जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही तोपर्यंत असं म्हणतात की मसाला फ्राय होत नाही. आणि मसाला फ्राय झाला आहे का नाही हे पाहण्याची खूप छान टेक्निक आहे. म्हणजे तो जो आपण उलटण्याने वगैरे तो हलवतो त्याच्यावर घ्यायचा आणि तो सटकेन सुटला त्या उलटण्याला त्या मसाल्याने सोडलं की समजायचं छान फ्राय झाला. इकडं कुकरच्या चांगल्या आठ नऊ शिट्ट्या झालत्या आणि मटण पण शिजलं होतं. मी म्हटलं ना ओ का, म्हणजे याचा अर्थ मसाला छान फ्राय झाला आहे. हा पूर्णपणे नाही झाला पण एक नाईंटी पर्सेंट झालेला आहे. ते सगळं झाल्यानंतर मस्तपैकी त्यामध्ये जे मटण शिजवलेलं होतं ते टाकलं आणि त्यामध्ये थोडंसं अजून तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गरम पाणी वगैरे पण ॲड करू शकता. आता मी मसाल्याचं हे ते सगळं घेऊन हे गरम पाणी केलं जेणेकरून ते मसाल्याचं भांडं पण वायाचं जो राहिलेला पदार्थ आहे ते वायाला जायला नको. त्यावर टाकली छान कोथिंबीर. आता उन्हाळा जसा आला आहे ना तशी कोथिंबीर महाग व्हायला लागली. तर मस्तपैकी भाजी पण झालेली बघू शकता किती सुंदर कट सुटलेला आहे. कट म्हणजे तरीवर काही इकडं कट म्हणतात, काही ठिकाणी तरी म्हणतात. मटण पण छान शिजले आणि काही नाही. यांचे मावस भाऊ आहेत, त्यानंतर त्यांच्या मामाचा मुलगा आहे, आई, मी, आम्ही एवढे चार पाच जण आहोत यात्रेला आणि आम्ही एवढीच यात्रा सेलिब्रेट करणार आहे. घरात पसारा आहे कारण धान्याची पोती आहे तशी आणून ठेवलेली आहेत. मस्त जिरा राईस आहे, त्यासोबत जे आपलं सॅलेड असतं ते आणि भाजी आणि भाकरी. आमच्या इकडं पितळीमध्ये मटण घेऊन कालवून खातात, म्हणजे असं नाहीत खात, असं मी खाते फक्त, बाकी असे पितळीत वगैरे कालवून खातात. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि तुमच्या गावची यात्रा झाली का ते पण कमेंट करून नक्की सांगा. मला कमेंट होते की तुमचं गाव कोणतं, तर माझं गाव पांगरी आहे बरं का, सातारा जिल्ह्यात आणि माण तालुक्यात. तर भेटूयात अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. आता भाऊजी, मी आणि पिले आमच्या तिघांची गम.